तर संपूर्ण देशासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा. loksabha निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आज सकाळी सात पासून पार पडतंय. दुपारचे एक वाजलेले आहेत आणि सकाळी सात पासून आतापर्यंत या घडीपर्यंत किती टक्के मतदान झाले, कोणी कोणी आपला मतदानाचा हक्क बजावलाय, कुठे कुठे खरं तर चुरशीची लढाई आहे, याची सगळी क्षणाक्षणाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आपण पाहतोय सकाळी अकरा पर्यंत जर मतदानाची टक्केवारी मिलिंदजी बघायची झाली तर लातूरमध्ये एकोणीस पूर्णांक सत्त्याण्णव टक्के या ठिकाणी मतदान पार पडलंय. तसंच हिंगोलीचा आपण विचार केला तर सोळा पूर्णांक पंच्याण्णव टक्के मतदान या ठिकाणी झालंय.
बीडमध्ये एकवीस टक्के मतदान झालंय. परभणीमध्ये वीस पॉईंट बासष्ट टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. बुलढाण्यामध्ये जवळपास एकवीस टक्के लोकांनी, तर अमरावतीमध्ये मात्र फक्त सोळा टक्केच मतदार आतापर्यंत बाहेर पडलेत आणि त्यांनी मतदान केलंय.
तर अकोल्याचा आपण विचार केला तर अकोला इथे सकाळी नऊ पर्यंत साधारण सोळा पूर्णांक पंच्याण्णव टक्के इतकं मतदान झालेलं आहे. उस्मानाबादचा विचार केला तर वीस पूर्णांक नऊ टक्के या ठिकाणी मतदानाची नोंद झाली आणि हळूहळू आता मतदानाचा आकडा जो आहे तो वाढताना बघायला मिळतोय. नांदेडमध्ये सव्वीस पूर्णांक दोन इतकं मतदान पार पडलंय आणि सोलापूरमध्ये एकोणीस टक्के मतदानाची नोंद आतापर्यंत करण्यात आली आहे.